Buldhana हे थंड हवेचे शहर म्हणून ओळखलं जातं. तर जिल्ह्यात 3 अभयारण्य आहेत, ज्यामध्ये प्राणी आणि पक्ष्यांसाठी अन्नसाखळीनुसार पोषक आणि पूरक वातावरण असल्याने विविध प्राणी पक्षी वास्तव्यास आहेत. मात्र सध्याच्या थंडीच्या वातावरणामध्ये हजारो किलोमीटरचा प्रवास करून विदेशी पक्षी बुलढाण्यात दाखल झाले आहे, ज्याचे पक्षी मित्रांमध्ये आणि नागरिकांमध्ये मोठे आकर्षण पाहायला मिळत आहे. बुलढाण्याच्या ढालसावंगी धरण परिसरात पट्टाकदंब हा जगातील सर्वात उंच उडणाऱ्या पक्ष्यांपैकी एक पक्षी असून मंगोलिया, रशिया, कझाकिस्तान मधून हे भारतामध्ये स्थलांतरित झाले आहेत. हिमालय पर्वत ओलांडून ते भारतात प्रवेश करत असतात. संपूर्ण हिवाळा भारतात वास्तव्य करून ते परत जातात. सोबतच हिमालयात राहणारा चक्रवाक नावाचा पक्षी देखील याच परिसरात दाखल झाला आहे. हा चक्रवाक पक्षी बहुधा जोडीमध्ये पाहायला मिळतो, त्यामुळे त्याला प्रेमाचे प्रतीक देखील मानले जाते. हे दोन्ही पक्षी सध्या पर्यटकांसाठी मोठे आकर्षण ठरत आहे. पक्षीमित्र डॉक्टर गजेंद्र निकम यांनी आपल्या कॅमेऱ्यात या विदेशी पाहुण्यांना टिपले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर गजेंद्र निकम, महाराष्ट्र पक्षीमित्र संघटना सदस्य, बुलढाणा. सर्वप्रथम बुलढाण्यातील सर्व पक्षीमित्रांना आनंदाची बातमी म्हणजे ढालसावंगी या धरणावर पटकदंब या परदेशी पक्षाचे स्थलांतर झालेले आहेत. हा पक्षी मध्य आशियातून दक्षिण आशियामध्ये थंडीच्या दिवसामध्ये स्थलांतरित होतो. आणि या पक्षाबद्दल थोडक्यात सांगायचे झाले तर हा अति उंचीवरून उडणाऱ्या पक्ष्यांपैकी एक, जवळपास 6500 मीटर उंचीवरून हा पक्षी उडत असतो. त्यामुळेच तो हिमालय पार करून भारतामध्ये वेगवेगळ्या जलाशयामध्ये ज्या ठिकाणी त्याला अधिवास उपयुक्त धरण वा जलाशय आढळतात त्या ठिकाणी तो वास्तव्यास येतो. <clears throat> या पक्षाबद्दल सांगायचे झालेच तर पटकदंब याला राजहंस किंवा कदंब असे सुद्धा म्हटल्या जाते. या पक्षाला ब्रह्मा, गायत्री आणि सरस्वती यांचे वाहनसुद्धा मानले जाते. हा पक्षी ढालसावंगी या धरणावर दिसल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील पक्षीमित्रांना ही पर्वणी चालून आलेली आहे. त्यामुळे सर्व बुलढाणा जिल्ह्यातील पक्षीमित्रांनी हा पक्षी बघण्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.